तर नमस्कार मंडळी, आम्ही बीजी फिल्म प्रस्तुतचे कार्यकर्ते. आम्ही निघालो होतो व्हिडिओचं लोकेशन घ्यायला. तर लोकेशन घ्यायला आम्हाला काय इतकं सोपं नसतं. व्हिडिओ काढायच्या आधी पूर्ण नियोजन करावं लागतं, सगळं लिहून घ्यावं लागतं. आणि एवढ्यात पाच सहा व्हिडिओचे नुसते हेच पडलेत, व्हिडिओच नाही टाकले आम्ही. काय ना, आम्हाला जमतच नाही, लवकर लोकेशन भेटत नाही पावसा पाण्याचं. आणि वल्लं बिल्लं झालं तर मरणाचे दुखणे याच्यात, दुखण्याला सारे पैसे निघून जातात. व्हिडिओ काढायला काही राहतच नाही, पेट्रोल पेट्रोल टाकायला लागत ना पैसे. मग आम्ही पुढं आलो तर आम्हाला तळं दिसलं, म्हणे यावेळेस मग आप्पाला इथं धुवायला आणू. आप्पाला म्हणजे हा बैल पोळ, मग बैल इथं धुवायला आणावं लागते ना. तर मग कसं आहे ना, बैल फक्त आहे ना आप्पाचेच ऐकायचेत. आणि आमची थार आम्ही डायरेक्ट घातली चिखला चिखलानी. काय फोर बाय फोर नव्हतं, पण आमचं कसं टू बाय फोर बाय टूनीच चालत होती बरोबर. आम्हाला बैल दिसले पण ते दुसऱ्याच मालकाचे होते, आमच्याकडे काय बैलच नाहीत. आम्ही चाललो मग दुसरीकडे बैल बघायला. बैल बघता बघता लोकेशन बघत होतो तर पण आम्ही गाडी लईच अशी चिखला पाण्याने पुढं घालायला लागलो. पण आम्हाला आमची गाडी काय आपकत नव्हती, थार आहे ना शेवटी, पावर आहे. पुढं पुढं गेलो तर हळूहळू चिखल वाढायलाच लागला, तरी आम्ही आपकलो नाही, थार आहे सोबत. पण नंतर पुढं पाहिलं तर बाबा बाबा बाबा, आमची थार काय याच्या पुढं जाऊ नसती शकली. आमची थार काय फोर बाय फोर नाही, आमची थार नाही का याच्यात गेली नसती, म्हणून गाडी इथं लावली आणि चाललो. तर हे आम्हाला वावरं दाखायला लागले जसं काय यांचंच आहे. आणि हे आले गोणी घेऊन आधीपासूनच झोपायचं म्हणून. आणि या आम्हाला सांगितलं का लाल चंदन तोडायचं आहे आणि घेण्यायचं आहे आपल्याला. नंतर म्हणे जास्त दिसलं तर आपण टाकीत भरून नेऊ. म्हणजे वातावरण बघत लोकेशन बी घेत होतो. तर आम्ही चाललो मग झाडं तोडायला चालल्यावानी. पुढं पुढं गेलो तर हे बैल दिसला, पण या बैलाला कोणचा कलर द्यावा आम्हाला सुधारणा. तुम्हाला सुधारलं तर टाका कमेंटमध्ये कोणचा द्यावा. आणि मग केलं लिंबात झाडाखाली जायचं होतं, तर चाललो तडा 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 तडा. तिथं गेलो तर यांनी लई गुन्हे आतली लगे वर टांगडे. कसं आहे माहिती का, कायम आळशीच माणसं आहेत आमच्याकडं. तर तुम्ही आमचे असेच व्हिडिओ पाहत जा, तर आम्ही देवपूजा करतो. धन्यवाद.